नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरामधल्या भूमिगत पार्किंगचा मुद्दा आता चांगलाच तापलाय आणि भूमिगत पार्किंगला विरोध करत काही संघटनांकडून सध्या आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी भूमिगत पार्किंग स्थळावरती आंदोलकांनी तोडफोड केली आहे आणि जाळपोळ सुद्धा करण्यात येते आहे. वादाच्या नंतर गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये निवेदन दिलं. यावेळी या वादग्रस्त अंडरग्राउंड पार्किंगच्या बांधकामाला स्थगिती दिल्याची घोषणा सुद्धा फडणवीसांनी केली आहे. तर ही दृश्य आपण बघतोय, आंदोलकांकडून तोडफोड करण्यात आली, आंदोलकांनी जाळपोळ सुद्धा केलेली होती. दीक्षाभूमी परिसरामधला भूमिगत पार्किंगचा मुद्दा हा काहीसा तापलेला आपण बघतोय आणि हे आंदोलन काहीसं चिघळलं, तोडफोडीचं आणि जाळपोळीचं गालबोट या आंदोलनाला लागलं आणि त्यानंतर फडणवीसांनी विधानसभेमध्ये आता निवेदन सुद्धा दिलेलं आहे. या पार्किंगचं काम आता थांबवण्यात आल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. नागपूरमधल्या दीक्षाभूमी परिसरामधल्या अंडरग्राउंड पार्किंगचा मुद्दा हा तापला आणि या सगळ्याचे पडसाद विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा बघायला मिळालेले आहेत. आपण बघतोय ही दृश्य, आंदोलकांनी या ठिकाणी तोडफोड सुद्धा केली आहे आणि जाळपोळ केली आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेत. जितेंद्र, काय नेमका हा मुद्दा आहे आणि आता वादाची किनार या मुद्द्याला बघायला मिळतीये?
नक्कीच यामिनी, आज ज्याप्रमाणे हे पूर्ण इथे वातावरण झालं, दीक्षाभूमीमध्ये जे वातावरण होतं ते अतिशय तणावपूर्ण होतं आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो हाच की दीक्षाभूमीच्या विकासाचा प्रकल्प 211 कोटींचा हाती घेण्यात आलेला आहे आणि त्या प्रकल्पाअंतर्गत मोठमोठी इथे विकास कामं होणार आहेत.
हो
त्याच अंतर्गत एक जो प्रकल्प आहे भूमिगत वाहन पार्किंगचा आहे, भूमिगत पार्किंग प्लाझा इथे तयार करण्यात येणार आहे आणि त्याला लोकांचा विरोध आहे, भीम अनुयायांचा विरोध आहे आणि त्या विरोधात आज इथे मोठ्या प्रमाणात लोक एकत्र आलेले होते आणि त्यानंतर आक्रमक होऊन त्यांनी जे बांधकाम साहित्य होतं त्याची नासधूस केली, त्याची तोडफोड केली आणि जाळपोळी केली.
हां
मात्र त्यानंतर जेव्हा या बांधकामाला स्थगिती देत असल्याचा निर्णय घेण्यात आला त्यानंतर मात्र हे आंदोलन आता निवडलेलं आहे.
हो
मात्र अजूनही लोक इथं कायम आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथे लोक येऊन आपला काय
जितेंद्र, आपण बघतोय तुमच्या मागे ही सगळी माणसं जी आहेत, काही आंदोलक आहेत, ते अजूनही या परिसरामध्ये दिसत आहेत. काय नेमकं तिथलं वातावरण आहे?
नक्कीच इथे अजूनही आंदोलन सुरू आहे, अजूनही इथे मोठ्या प्रमाणात लोक आहेत. मोठ्या प्रमाणात लोक भलेही निघून गेले मात्र अजूनही काही लोक इथे आहेत, शेकडोंच्या संख्येत आहे. आपल्यासोबत माजी आमदार प्रकाश गजभिये आहेत. काय सांगाल, आज बांधकाम स्थगितीचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, तुम्ही समाधानी आहात का एक आंबेडकरी अनुयायी?
त्या ठिकाणी पार्किंग जे बांधण्यात येणार होती ती पार्किंग बिलकुल लोकांचा मत नाही. या ठिकाणी पार्किंग नको, ही शांततेची जागा आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाचं समाधानी नाही आहे.
समाधानी आहात का तो निर्णय?
आणि माझं अशी मागणी आहे की या ठिकाणी अनेक दिवसाची लोकांकडून मागणी आहे, आमची पण मागणी आहे की 4.5 एकर जागा केंद्र सरकारची या दीक्षाभूमीवर करावी, जेणेकरून हा सुद्धा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतो. हा जर दिला तर बाबासाहेब आंबेडकरांची जी लाखो लोक या ठिकाणी येतात ते लोकांना राहणे.
हो अगदी जितेंद्र, आपण बघतोय त्यामुळे फडणवीसांनी निवेदन दिल्याच्या नंतर आणि या सगळ्याला आता स्थगिती दिल्याचं म्हटल्यानंतर यावरती तोडगा निघू शकतो. या सगळ्या प्रकरणावरून फडणवीसांनी कामाला स्थगिती दिल्याचं विधानसभेमध्ये म्हटलंय, तर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवरती धरलंय.
पवित्र दीक्षाभूमी हे जरी त्याचं संचलन स्मारक समिती करत असली तरी देखील संपूर्ण भारताचं एक मॉन्युमेंट म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून अशा प्रकारच्या विकासामध्ये कोणतेही वेगवेगळे मतं असणं हे योग्य नाहीये आणि वेगळी मतं असतील तर ती सगळी एकत्रित करून योग्य प्रकारे त्याचा निर्णय झाला पाहिजे असं सरकारचंही मत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आराखडा सरकारने जी स्मारक समिती आहे त्या स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे तयार केला, त्यानुसार पैसे त्याला दिलेले आहेत आणि आता त्याला स्थगिती देण्यात येते आहे आणि पुन्हा एकदा स्मारक समिती आणि सर्वांची बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतल्यानंतरच पुढचं काम त्याचं करण्यात येईल.
दीक्षाभूमी ही शासनाने दीक्षा घेतली म्हणून तिथे एक स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे. विजयादशमीला लाखो लोक येतात ह्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांनी कधीही आम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही अशी तक्रार केलेली नाही. त्याच्यामुळे हे कमर्शियलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं, हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते. ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा, पार्किंगची काहीही गरज नाही. आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील, एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं. वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन करण्याच्या पाठीमागे आहे.
आम्हाला विश्वासात न घेता जे स्थान आम्हाला अतिशय प्रिय आहे, अतिशय आदरणीय आहे, त्या जमिनीला धक्का लावण्याचं काम शासनाने का केलं हा मूळ प्रश्न आहे. कारण नसताना जातीमध्ये आग लावण्याचा जो या शासनाचा प्रयत्न आहे आणि हे सगळं वास्तव नाकारून हे सगळं वेगळा नरेटिव्ह सेट करतायत. हा नरेटिव्ह नाही, हे वास्तव आहे. कशाला जायचं तिथे नको ते करायला, आणि नको ते करायचं नंतर रडत बसायचं. ते ताबडतोब काम थांबवा. हे underground reservation, underground parking बिर्किंग काय करायला जाऊ नका.
अंडरग्राऊंड पार्किंग ज्या ज्या ठिकाणी प्रस्तावित केलं जातं, साधारणपणे महत्त्वाच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या दिवशी हे अंडरग्राऊंड पार्किंग सिक्युरिटीचं कारण दाखवून बंद केलं जातं. तर खरोखर या अंडरग्राऊंड कार पार्कची गरज आहे का? तसंच आम्ही रेसकोर्सचं पण बोलत होतो आणि हाच मुद्दा आहे की कुठचाही महत्त्वाचा दिवस असला किंवा कार्यक्रम असला तर अंडरग्राऊंड कार पार्किंग हे सिक्युरिटीच्या कारणामुळे बंद केलं जातं. तर ह्याच्यावर सरकारने विचार करावा आणि मला वाटतं स्थानिकांची जी भूमिका आहे ती त्यांनी लक्षात घ्यावी.